नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण सकाळचा नाश्ता असो, मुलांचा टिफिन असो किंवा मस्त जेवणाच्या ताटामध्ये गोडाचा पदार्थ बनवायचा असो, एकदम झटपट तयार होणारी पौष्टिक अशी रेसिपी पाहतोय. तर त्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, गॅस चालू केला नाहीये. त्यानंतर आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची. ज्या वाटीने साखर घातली आहे त्याच वाटीने यामध्ये एक वाटी पाणी घालायचं. तर आपण या ठिकाणी हा पदार्थ बनवण्यासाठी जे काही साहित्य वापरतो आहे ते एकाच वाटीने मोजून घेतले, त्यामुळे साहित्य मोजून घेण्यासाठी घरातील कोणती एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्या. त्यानंतर गॅस चालू करायचा, गॅसचा फ्लेम हाय करायचा आणि ही साखर चमच्याने एकसारखं हलवत फक्त पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचे. लक्षात ठेवा, पाण्याला उकळी आणायची नाहीये किंवा या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा पाक तयार करायचा नाहीये. फक्त मोठ्या आचेवरती हाय फ्लेमवरती ही साखर चमच्याने एकसारखं हलवत पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व साखर पाण्यामध्ये विरघळवून घेतली आहे. त्यानंतर आता गॅस बंद करायचा. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्याला अजिबात उकळी आली नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचा मी इथे पाक तयार करून घेतला नाहीये. आता हे जे साखरेचं पाणी तयार करून घेतलेलं पातेलं आहे ते बाजूच्या गॅसवरती ठेवूयात, ते आपण पुढे वापरणार आहोत. त्यानंतर गॅस चालू करायचा, गॅसवरती पॅन गरम करायला ठेवायचा. पॅन गरम झाला की आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. तर जसं मी सुरुवातीलाच सांगितलं होतं, यामध्ये वापरलं जाणारं सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी साखर घेतली होती, एक वाटी पाणी घेतलं होतं आणि त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धी वाटी तूप घेतलं आहे. आता हे सर्व तूप पॅनमध्ये काढायचं आणि हे तूप पूर्णपणे विरघळवून घ्यायचं आणि हलकंसं गरम करायचं. तर इथे सर्व तूप मी विरघळवून घेतले, हलकंसं गरम केले, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा. आणि आता यामध्ये इथे मी त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतले, ते घालायचं. आता हे गव्हाचं पीठ या तुपामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये अजिबात कुठेही गुठळ्या तयार झाल्या नाही पाहिजेत. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सुरुवातीला गव्हाचं पीठ तुपामध्ये घालाल तेव्हा तूप फक्त हलकंसं गरम पाहिजे. जर तूप जास्त गरम असेल तर गव्हाचं पीठ तुपात घातल्यानंतर लगेच करपेल आणि तुम्ही जो पदार्थ बनवताय तो चवीला सुद्धा कडवट लागेल. त्यामुळे तूप हलकंसं गरम झालं की लगेच गव्हाचं पीठ यामध्ये घालायचं. तर इथे सर्व गव्हाचं पीठ मी तुपामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात कुठेही गुठळ्या तयार झाल्या नाहीत. आता मंद आचेवरतीच हे गव्हाचं पीठ तुपामध्ये चमच्याने एकसारखं हलवत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. फक्त पीठ चमच्याने एकसारखं हलवत राहायचं, अजिबात मोकळं सोडायचं नाही, नाहीतर हे पीठ खाली लागून करपू शकतं. आणि गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे, मीडियम किंवा हाय फ्लेमवरती हे पीठ तुपामध्ये भाजून घ्यायचं नाही.
तर इथे मी छान सोनेरी रंग येईपर्यंत हे गव्हाचं पीठ भाजून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठाला किती सुंदर रंग आला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे साखरेचं पाणी तयार करून घेतलं होतं ते पाणी थोडं थोडं करून घालायचं. तर इथे मी सुरुवातीला थोडंसं पाणी यामध्ये घातलं आहे. पाणी घातल्यानंतर हे पीठ पाण्यामध्ये लगेच मिक्स करून घ्यायचं. तर या स्टेपला सुद्धा लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं, पीठ लगेच पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्यानंतर राहिलेलं पाणी घालायचं. तर इथे पहिल्यांदा मी थोडंसं पाणी घातलं, पीठ पाण्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं, त्यामध्ये अजिबात गुठळ्या होऊ दिल्या नाहीत. त्यानंतर राहिलेलं सर्व पाणी यामध्ये घालायचं आणि लगेच पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अजिबात त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. लो फ्लेमवरतीच हे पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम जर मीडियम किंवा हाय असेल तर यामध्ये लगेच गुठळ्या होतात. तर इथे तुम्ही बघू शकता काही मिनिटांमध्येच हे पीठ छान एकत्र झालं आहे, अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत आणि पॅनपासून वेगळंसुद्धा व्हायला लागले. आणि इथे आपला परफेक्ट असा gavhachya pithacha sheera बनवून तयार झाला आहे. गव्हाचं पीठ पॅनपासून वेगळं झालं की समजून जायचं आपला हा gavhachya pithacha sheera परफेक्ट तयार झाला आहे, परफेक्ट शिजला गेला आहे, अजिबात कच्चा नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असा गोळा तयार होतोय, पीठ अजिबात पॅनला खाली चिटकत नाहीये. तर आता गॅस बंद करायचं आणि हा गरमागरम gavhachya pithacha sheera सर्व करायचा. हा gavhachya pithacha sheera सकाळी जरी तुम्ही बनवला तरी रात्रीपर्यंत अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत आहे असा छान मौसूद राहतो, अजिबात कडक होत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही एकदा हा gavhachya pithacha sheera मुलांना बनवून द्या, मुलांना इतका आवडेल की पुन्हा पुन्हा मागून खातील. तुम्हाला यामध्ये जर ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर घालू शकता, वेलची पावडर घालू शकता, सुंठ पावडरसुद्धा घालू शकता किंवा काहीही नाही घातलं या पद्धतीने एकदम साधा बनवला तरीसुद्धा चवीला भन्नाट अप्रतिम लागतो. तर इथे हा gavhachya pithacha sheera मी सर्व केलाय, तुम्ही पाहू शकता किती छान दिसतोय. हा gavhachya pithacha sheera बनवून एक अर्धा तास झाला आहे. तर अर्ध्या तासानंतर सुद्धा तुम्ही पाहू शकता हा gavhachya pithacha sheera आहे असा छान मौसूद आहे, अजिबात कडक झाला नाहीये किंवा कोरडा पडला नाहीये. तर मुलांच्या टिफिनसाठी असो, सकाळच्या नाश्त्यासाठी, घरामध्ये वयोवृद्ध माणसं असतील त्यांच्यासाठी किंवा जर गोडाचा पदार्थ एखाद्या ताटामध्ये बनवायचा असेल तर त्यासाठी हा gavhachya pithacha sheera एकदम परफेक्ट आहे. तोंडात टाकताच विरघळतो, चवीला इतका भन्नाट लागतो की खाऊन पोट भरतं पण मन नाही. त्यामुळे थंडीमध्ये हा gavhachya pithacha sheera मुलांसाठी, घरातील सर्व लोकांसाठी नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.